स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. शिक्षक भरती संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काय अपडेट आहे आजची, तर बघा व्हिडिओ. तर 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा हवेतच. तर बघा, घोषणा होती 21,678 जागांची, भरल्या फक्त 11,085 जागा. तर काय आहे संपूर्ण अपडेट बघा, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्यात 30,000 शिक्षकांची भरती करण्याची घोषणा शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वर्षभरापूर्वी केली होती. मात्र यातील निम्म्याहून जागा आतापर्यंत भरलेल्या नाहीत, त्यामुळे उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तर जानेवारी 2023मध्ये राज्यात 30,000 शिक्षकांची भरती करण्याची घोषणा केल्यानंतर शालेय शिक्षण विभागामार्फत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण भरती प्रक्रियाची राबवली गेली 21,678 जागांसाठी. तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यात मुलाखतीशिवाय 16,799 व मुलाखतीसह 4,879 पदांचा समावेश होता. त्यातील मुलाखतीशिवाय बघा भरावयाच्या जागांपैकी 11,085 उमेदवारांची गुणवत्ता यादी घोषणेनंतर जवळपास एका वर्षाने म्हणजेच 25 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करून या शिक्षकांची शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली. तर याच्यात बघू शकता मित्रांनो की जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आयुक्त काय म्हणाले बघा. या संदर्भात शिक्षण मंत्री व दीपक केसरकर यांच्याशी संपर्क केला असता आचारसंहितेमुळे त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दर्शवली जात आहे. आणि शिक्षण आयुक्त सूरज मंडारे यांनी सांगितले की मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॉल डायव्हर्ट केलेले होते. बघा मित्रांनो, तसेच पुढे बघा, आचारसंहितेचा अडसर आला का? मुलाखतीशिवाय केलेल्या या पदांच्या भरतीनंतर मुलाखतीच्या भरती प्रक्रियेसंदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्यात येणार होती. मात्र मार्चमध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू झाल्याने आणि शिक्षण भरती ठप्प झाल्यावर आचारसंहितेची मुदत संपल्यानंतर उर्वरित पदांची भरती करण्याची घोषणा शिक्षण विभागाने मात्र मागील महिन्यात केली होती. परंतु बघा, लोकसभेची आचारसंहिता तर संपली, मात्र राज्यात विधान परिषदेत शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू आहे. आधीच जानेवारी 2023मध्ये शिक्षक भरती जाहीर करूनही शिक्षण विभागाने ती जलदगतीने पूर्ण केलेली नाही. तर त्यानंतर बघा, आचारसंहितेच्या शिक्षक भरतीच्या कचाट्यात ही भरती अडकल्याने शिक्षक भरतीसाठी इच्छुक असलेले लाखो उमेदवार निराशेच्या गर्तेत गेलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आता लोकसभेच्या तुमच्या भरती झाली, सॉरी लोकसभेचे जे आता मित्रांनो निकाल लागला, ठीक आहे, आचारसंहिता संपली, लगेच विधानसभा, पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ अशा ज्या निवडणुका होतील आता, तर त्याला अजून विधानसभा, त्याच्यामुळे आचारसंहिता लागू अजून होणार आहे. त्यामुळे बघा, जे लाखो उमेदवार पडलेले आहेत शिक्षक भरती त्यांचे जे उमेदवार पडलेले आहेत बेरोजगार, त्यांच्यावर उमेदवार पाणी फेरलेले आहे. तर शासनाला एकच विनंती आहे, शिक्षण विभागाला, की तुम्ही लवकरात लवकर शिक्षकांच्या रिक्त जागा भरा आणि लवकरात लवकर त्यांना दिलासा द्या की भरतीमध्ये नवीन भरती प्रक्रियेमध्ये. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.